लहान गट स्पर्धा सुरू करा. खो खो फायनल घागबारी विरुद्ध घागबारी.
अहो तुम्हाला आवाज या पाहिजे का तिथं तर?
तसेच कबड्डी मुली कोपरपाडा विरुद्ध घागबारी फायनल सामना सुरू होत आहे.
उचला.
नाही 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 नाही.
चलू चलू चल.
ए धर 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 धर, वाढ वाढ, असं खेळायला लागतंय.
बोनस नाही,
बोनस नाही, बोनस नाही सर, नाही झाला. पाय नाही उचलला, मधी पाय ठेवला, मधी पाय ठेवला आता.
जोशना.
हो बोनस दिलाय का? बोनस
नाही झाला बोनस.
बोनस नाही दिला, नाही दिला.
लहान गटाची स्पर्धा सुरू तयार ठेवा. पाच मिनिटांमध्ये लगेच आपण
ए नीट राहा.
कबड्डी कबड्डी मोठ्याने.
उचला उचला.
ये मधी
मधी घ्या मधी. कवर द्या कवर द्या.
मध्ये घ्या, मध्ये मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
कर दिना कर.
पाय पा, पाय पा.
थांब.
ए बोनस नका देऊ.
नाही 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 नाही, काय नाही कर.
काय झालं, हे हे होऊन जाऊ द्या म्हटलं ना.
कवर कवर.
कवर.
फास्ट होऊन जाईल का पाहिलं सर? धाव आपले रनिंग रनिंग फास्ट होऊन जाईल ते.
घेऊ द्या रनिंग घेऊ आणि डायरेक्ट स्टेजवरच मग.
हा
बोनस काढू राहिले, काय करत आहे तुम्ही?
ए बोनस काढ नाही, बोनस
बोनस घागबारी, बोनस घागबारी नाही, यांनी घेतला बोनस.
बोनस.
Bonus bonus.
बोलायचा नाही बोनस.
ओ गायकवाड सर,
त्यांनी ऐकलं नाही तर रेड आउट दिला.
नीट राहा ना तुम्ही.
उचल उचल उचल.
ए तुम्ही एवढा काय करताय? उचलायचा ना लगेच.
उचलायचा आणि लगेच उच. धाव धाव धाव.
थांब थांब, नको थांब.
गप गप, सांगूच नको, काहीच नको, ते बरोबर खेळतील.
मागचा कवर लगेच बाहेर निघायचं बरं, मध्ये आल्यावर.
ए आउट कोण कोण झालंय? मांग राहा ना तिकडे उभे.
ए धावा लगेच पळा.
माग राय माग.
मांग राहा, मांग मांग. आउट झाले ना तू, मांग राहा.
कबड्डी
वा वा,
मस्त. कवर कवर मध्ये, कवर मध्ये. बोनस नका देऊ.
निघाल निघाल निघाल.
काय नका करू, काय नका करू.
गाय नका करू.
काय नाही, होऊन जाईल, होऊन जाईल.
मांग घ्या, मांग घे, मांग. बस ऑल आउट करा फक्त, बाकी काय नका करू. नीट खेळा नीट.
ऑल आउट.
गाय नको कर म्हणा, गाय नको करू.
हाय बोनस नाही, बोनस नाही. चल राहू दे. कोपऱ्याची कोपऱ्यातली काढ काढ तीच.
ए
बस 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 बस, निघ बाहेर बस. ए खेळून घ्या, मधी घ्या, मधी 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 येऊ द्या,
काय नाही बोलायचं नाही, बोलायचं नाही काय, शांत खेळायचं. इजी होता, इजी होता, काय नाही. साखळ
देऊ दे मग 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 मग.
पायावर लक्ष ठेवा, पायावर लक्ष ठेवा.
जोशना जोशना जोश
मध्ये खेळा, मध्ये खेळा ना,
खेळू दे खेळू दे.
मध्ये खेळवा, मध्ये खेळवा म्हणजे बरोबर धरता येईल तुम्हाला. कोपऱ्यावर नको खेळू.
ते एकच रायडर आहे, ते दोन्हीच आहेत
हे तुझे जा खासू करतो.
रेडर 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 सांगते.
जोशना
चाल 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 जोशना चाल.
चाल चाल तू चाल.
जाय जाय जाय, तीच काढ, तीच काढ, आतू तीच काढ,
येऊ घेऊन.
इकडूनची ती तिकडची काढाय पाहिजे.
आओ विचारा आमचा कशी हा काय जोशना.
ती ती
तीच तीच.
चाल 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 निघून चाल चाल चाल
निघून ये,
चाल निघून चाल निघून चाल निघून निघून चाल निघून चाल.
निघून ये. चालेल.
खेळू द्या हा, खेळू द्या.
आणि हीच घ्या, हीच घ्या. मध्ये खेळून द्या थोडा, मध्ये खेळून द्या, मध्ये खेळून द्या.
क्रॉस नका घेऊन देऊ, क्रॉस नका ना घेऊन देव. आमची क्रॉस घेतले का?
बोनस नका घेऊन द्या बरं का. मागचा कवर तयार राहा. मध्ये घुसली का मागून लगेच कवर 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 पहा.
खेळू दे खेळू दे खेळू दे खेळू दे खेळू दे खेळू दे खेळू दे.
खेळून द्या, खेळून द्या, खेळून ए कवर मधला साखर धरा.
मोठा
ए साखर धर ना, ती
ही जी आहे ना सोनी ना
साखर धरायची ना.
तावा ना मग.
दीपा नाही ना कर देत.
Time up.
थांब,
लगेच आहे, लगेच आहे, लगेच आहे.
Ground change ground change.